उद्या होणार आहे या ठिकाणी मतदान. 7 मे उद्या 11 मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे आणि या मतदारसंघामध्ये कोण कोण उमेदवार आहेत, पक्षाकडनं कोण आहेत, अपक्षाकडनं कोण आहेत याची यादी आज आपण बघतो आहोत. तर मंडळी, लोकसभा निवडणूक 2024साठी उद्या 7 मे रोजी संपूर्ण देशात तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान पार पडणार आहे. देशात एकूण 94 मतदारसंघामध्ये उद्या मतदान होणार आहे, ज्यामध्ये maharashtraतील 11 मतदारसंघांचा समावेश आहे. तिसऱ्या टप्प्यात ज्या मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे त्यामध्ये पश्चिम maharashtra आणि कोकणातील मतदारसंघांचा प्रामुख्याने समावेश आहे. मतदानासाठी आता अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत, त्यामुळे जाणून घेऊयात तुमच्या मतदारसंघात नेमके कोणते कोणते उमेदवार आहेत. तर रायगड, बारामती, उस्मानाबाद, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या 11 मतदारसंघात निवडणूक होणार आहे. आता याच मतदारसंघात कोणते कोणते उमेदवार हे रिंगणात आहेत हे आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. तिसरा टप्पा आहे, 11 मतदारसंघातील महत्त्वाचे उमेदवार. पहिला आहे रायगड. रायगडमधनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं सुनील तटकरे आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडनं अनंत गीते आहेत. वंचित बहुजन आघाडीकडनं कुमुदिनी चव्हाण आहेत. बारामती अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इथे जुंपलेली आहे. अजित पवारांच्या गटाकडनं सुनेत्रा पवार या रिंगणात आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटाकडनं सुप्रिया सुळे रिंगणात आहेत. तर तिसरा मतदारसंघ आहे धाराशिव, उस्मानाबाद. धाराशिव लोकसभा मतदारसंघात भाजपकडनं अर्चना पाटील ह्या आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडनं ओमराजे निंबाळकर आहेत. तर वंचित बहुजन आघाडीकडनं भाऊसाहेब आंधळकर हे या रिंगणात आहेत. भाजप लातूर चौथा आहे लातूर. लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार आहेत सुधाकर शृंगारे, काँग्रेसचे उमेदवार आहेत शिवाजीराव कलगे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत नरसिंहराव उदगीरकर. पाचवा मतदारसंघ आहे सोलापूर. भाजपकडनं राम सातपुते रिंगणात आहेत आणि काँग्रेसकडनं प्रणिती शिंदे ह्या रिंगणात आहेत. पुढचा मतदारसंघ आहे सहावा माढा. अत्यंत चुरशीची लढाई माढ्यामध्ये उद्या बघायला मिळणार आहे. भाजपकडनं आहेत रणजितसिंग नाईक निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडनं आहेत धैर्यशील मोहिते पाटील, तसेच वंचित बहुजन आघाडीकडनं आहेत रमेश बारसकर. तर पुढचा मतदारसंघ आहे सातवा सांगली. सांगलीमधनं आहेत भाजपचे संजय काका पाटील जे विद्यमान आहेत. शिवसेना ठाकरे गटाकडनं आहेत चंद्रहार पाटील, अपक्षमधनं आहेत विशाल पाटील, पण यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. त्याचबरोबर ओबीसी स्वतंत्र पक्षाकडनं आहेत प्रकाश शेंडगे, हे या ठिकाणाहून निवडणुकीत सामोरे जात आहेत. आठवा मतदारसंघ आहे सातारा. साताऱ्यामधनं भाजपचे आहेत उदयनराजे भोसले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आहेत शशिकांत शिंदे, वंचित बहुजन आघाडीकडनं आहेत प्रशांत कदम, अपक्ष आहेत अभिजित बिचुकले. तर नववा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. भाजपकडनं आहेत नारायण राणे, त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाकडनं आहेत विनायक राऊत, वंचित बहुजन आघाडीकडनं आहेत मारुती काका जोशी. तर 10वा मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमधनं शिवसेना शिंदे गटाकडनं संजय मंडलिक जे विद्यमान आहेत, काँग्रेसकडनं आहेत शाहू महाराज छत्रपती. 11वा आणि शेवटचा मतदारसंघ हातकणंगले. हातकणंगलेमधनं शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने, शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील, स्वाभिमानीचे राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीचे दादासाहेब चौगोंडा पाटील. तर असे हे 11 मतदारसंघात उद्या लढाई होणार आहे, लढत होणार आहे आणि अत्यंत चुरशीची लढत ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या मतदारसंघामध्ये उद्या मतदान पार पडणार आहे. लोकसभेचे हे 11 मतदारसंघ आणि या 11 मतदारसंघात उद्या निवडणूक पार पडणार आहे.